नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला IBPS Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी धर्मादाय भरतीचा सेकंड शिफ्टचा पेपर संपलेला आहे आणि आपल्याकडे प्रश्न आलेले आहेत. तर आता आपण एक एक करून प्रश्न बघणार आहोत. सर्वात आधी आपण मराठीचे प्रश्न बघूया. यामध्ये आपण बघू शकतो की विशेषणावर 2 प्रश्न विचारण्यात आले आहेत. सर्वनाम प्रकार यावर 3 प्रश्न विचारण्यात आले आहेत. म्हणी व वाक्यप्रचार यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले आहेत. समानार्थी विरुद्धार्थी शब्दसुद्धा विचारण्यात आले आहेत. यानंतर उतारासुद्धा विचारण्यात आला होता. वाक्यात चुका शोधा, वाक्य पृथक्करण असे प्रश्न विचारण्यात आले होते. यानंतर आता आपण इंग्लिशमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले होते ते बघणार आहोत. यामध्ये पॅसेजवर 4 ते 5 प्रश्न विचारण्यात आले होते. पॅराजंबलसुद्धा 3 ते 4 आले होते. एररवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. इडियम्स आणि फ्रेजेसवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. सेंटेन्स दुरुस्त करा यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. व्होकॅबमध्ये सिनॉनिम्स अँटोनिम्सवर प्रश्न विचारण्यात आले होते. आता आपण मॅथ रिजनिंगमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते बघूया. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की फक्त रिजनिंगवर त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, तर मॅथवर एकही प्रश्न दुसऱ्या शिफ्टला सुद्धा त्यांनी विचारलेला नाही. रिजनिंगमध्ये बैठक व्यवस्थेवर 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. फ्लोअर पझलवर 4 ते 5 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. नंबर सिरीजवर 2 ते 3 प्रश्न, अक्षरमालिकेवर 5 ते 6 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या धर्मदायच्या पेपरमध्ये TCSचा अक्षरमालिकेवर जास्त भर आपल्याला दिसत आहे. यानंतर चिन्हांची अदलाबदल करा यावर सुद्धा प्रश्न विचारले होते. डायग्रामवर त्यांनी 4 डायग्राम दिल्या होत्या आणि समोरचे डायग्राम कोणते येईल असा प्रश्न विचारण्यात आला होता. सिरीजवर प्रश्न विचारण्यात आले होते. सिम्प्लिफिकेशनवर 1 का 2 प्रश्न आलेले होते. ब्लड रिलेशनवर सुद्धा प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. आता आपण GS GKचे प्रश्न बघणार आहोत. यामध्ये शक्तियुद्ध सराव कोणत्या देशात झाला असा काहीतरी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर अंडर 19 वुमन वर्ल्ड कपवर प्रश्न विचारण्यात आला होता. सिटिझनशिपवर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर खालसा धोरण म्हणजेच आपण याला डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स असं म्हणत असतो यावर सुद्धा प्रश्न आला होता. त्यानंतर पंतप्रधानांची कलम विचारण्यात आली होती. त्यानंतर मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्यावर काहीतरी प्रश्न विचारण्यात आले होते.
यानंतर चंपारण्य सत्याग्रहावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. काळाराम मंदिरवर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर सायन्सवर सुद्धा प्रश्न आले होते. त्यानंतर चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली असा काहीतरी प्रश्न आलेला होता. याबरोबरच अर्थसंकल्पावर त्यांनी 2 ते 3 प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, यावर आपल्याला भर द्यायचा आहे. मित्रांनो, आपणही आम्हाला 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामद्वारे आम्हाला प्रश्न पाठवू शकता. धन्यवाद.